15 ऑगस्ट 1947ला देशाला स्वातंत्र्य मिळालं, पण अजून पण आम्हाला या गावातनं या गावात जायचं म्हटलं अवस्था बिकट आहे देशाची. सगळे देश स्वातंत्र्यावर भाषण करतील, पण देशाची आतली अवस्था काय आहे?
भोगावती नदीवर पूल आहे. आज आमची मुलं शाळाला पड्याला घालवायला जायला यायला भरपूर आम्हाला अडचण पडते. तर ह्या पुलाचं काम लवकरात लवकर व्हायला पाहिजे. जर ह्या पुलाचं काम लवकर नाही झालं, आता आमचे मित्र म्हणलेत की तालुका पंचायतचं इलेक्शन राहू द्या, आम्ही गाडी एक सुद्धा गावात येऊ देणार नाही. आणि ह्याच्यावर आम्ही आमची तुम्ही लवकरात लवकर दखल घेतली पाहिजे आणि पूल मोठा झाला पाहिजे.
दळणवळणच बंद पडतं की आमच्या गावात टोटल. तिकडे गेलं तर नदीला वड्याला पाणी आहे तिकडून, इकडे गेलं तर नदीला पाणी आहे. परिस्थिती लय नाजूक आहे. साधारण पेशंट असू द्या, लेकरं शाळेला असू द्या, काय थोड्या थोड्या कामासाठी काही ना काही करण्या उपळ्याला जावं लागतं. शेतीला लागणारी औषधं पाणी हे आणायचं करायचं, सगळंच बंद पडलं, ठप्पच.
हे विद्यार्थी असतील किंवा मी असेल, आम्ही 15 ऑगस्ट साजरा करायला शाळेवर जायचं कसं, ध्वजारोहण करायचा कसा? म्हणजे स्वातंत्र्य देशाला मिळालंय, पण भारतातल्या स्वातंत्र्यातल्या गावांची अवस्था काय आहे? मूळ प्रश्न आमचा, मूलभूत मागणी आमची, पुलाची उंची वाढवावी. काय मागून मागून मागितलंय? सोनं मागितलंय, चांदी मागितली, पैसा मागितला सरकारकडे. आमची मागणी काय? या पुलाची गेल्या कित्येक वर्षापासून उंची कमी आहे, उंची वाढवावी. शाळेत जाता येत नाही विद्यार्थ्यांना, व्यापाऱ्यांना बाहेर जाता येत नाही, नोकरदारांना तालुक्या ठिकाणी जाता येत नाही. शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, जर कुणाच्या घरामध्ये काय झालं दुर्दैवाने तर हॉस्पिटलला घेऊन जायचं म्हणजे परिस्थिती अवघड आहे. वेदना मांडायच्या कशा, बोलायची कसं? या पाण्यात आम्ही उड्या माराव्या का? आणि पाण्यात उड्या मारल्यावर सरकारला मग जाग येणार आहे का? भोगावती नदीच्या पुलाची उंचीची मागणी मान्य नाही केली आणि जर या ठिकाणी या पुलाच्या उंचीच्या मागणीचा प्रस्ताव निवेदन स्वीकारलं नाही, त्याच्यावर ठोस निर्णय घेतला नाही, तर येणाऱ्या आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीवरती बोरगाव ग्रामस्थ बहिष्कार टाकतील, बहिष्कार.
टाकावंच लागतं.